रेकीमध्ये किंवा जगातल्या कुठल्याही मेडिटेशनसाठी, ध्यानासाठी सप्तचक्र महत्त्वाचे आहे. बघा, अभ्यास करा, विचार करा, त्याच्यातून अजून काय कंक्लुजन निघतं का ते बघा. स्वतःची आपण बुद्धी वापरू शकतो याच्यातून, स्वतःचे काही निष्कर्ष निकष आपण लावू शकतो, तरच आपण चांगले हिलर बनू शकणार आहोत. कारण की आपल्याला अभ्यास फार मोठा अभ्यास आहे आणि तो अभ्यास आपल्याला अगदी मनापासून करायचा आहे. शरीरामधली जी काही एनर्जी आहे, जी काही रेकी आहे, हिलिंग आहे, याची जी ऊर्जा आहे ही आपल्या मणिपूर चक्रामध्ये सेव्ह असते. त्यामुळे मणिपूर चक्र हे आपल्याला नेहमी एनर्जी देतं. नमस्कार, रेकीच्या नवव्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. रेकी आपल्याला इतकं छान प्रतिसाद मिळतो आहे या सगळ्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि खरंच की तुमच्या एवढ्या छान कमेंट्स येत आहेत आणि काही तर पर्सनली पण सांगत आहेत की खूप छान वाटतंय. मी मागच्याच व्हिडिओमध्ये म्हणालो की सातवा भाग दिसत नाही आहे म्हणून कमेंट्स केल्या किंवा मग व्हॉट्सॲपवर पाठवलं तर आपण तोही भाग अपलोड केला. आत्ता हा नववा भाग आहे. आठव्या भागामध्ये आपण पाहिलं की मुलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र यांना ॲक्टिवेट कसं करायचं. हे सप्तचक्रांची थोडक्यात माहिती आपण करून घेणार आहोत. नंतर आपण मात्र आवर्जून हे जे सात चक्र आहे त्याचं एक मेडिटेशन असणार आहे जे रेकीसाठी महत्त्वाचं असतं आणि त्याच्या माध्यमातून ही सप्तचक्रांची एनर्जी अधिक प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये कशी आपल्याला निर्माण करायची, ॲक्टिव्ह करायची आहे, या विषयाचा एक व्हिडिओ असणार आहे. तो व्हिडिओ देखील आपण अपलोड करणार आहोत. तो खूप एनर्जेटिक असणारे व्हिडिओ, त्या व्हिडिओची मी देखील वाट पाहतो आहे. आज आपण पाहतो आहे मणिपूर चक्र, हृदय चक्र या दोन चक्रांबद्दल थोडं डिटेलमध्ये पाहूया. मणिपूर चक्र, मणिपूर चक्र जे आहे याला भयचक्र असं म्हटलं जातं, कारण की आपल्याला माहिती आहे की भय आपल्याला पोटात निर्माण होतं. आपल्याला पोटामध्ये भीतीचा पण गोळा येतो आणि आनंदाचा देखील गोळा आपल्याला आपल्या पोटामध्ये येत असतो. ते भयचक्र आहे, याच्या माध्यमातून आपलं होतं असं की जी काही भीती आहे, काही व्यक्तींना अधिक प्रमाणात भीती असते, काही व्यक्तींना अजिबात भीती नसते. तर भीती देखील मर्यादित पाहिजे, नाहीतर होतं असं की काहीच मी कोणाला घाबरत नाही, मला काही प्रॉब्लेम येत नाही आहे, आणि मग ती आपली पर्सनॅलिटी होत जाते. आणि दुसरं असतं की प्रत्येक बारीक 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 गोष्टीला घाबरायचं, म्हणजे साधी सर्दी झाली तरी असं वाटतं की मला निमोनिया झाला की काय, आणि मग त्याच्या माध्यमातून आपण स्वतःची पर्सनॅलिटी वीक करत जातो. असे खूप लोकं मी पाहिलेले आहेत की अगदी लहान लहान गोष्टींसाठी फोन करतात किंवा मग सांगतात की हा त्रास झाला, मग हा होणार तर नाही ना, काही प्रॉब्लेम येणार तर नाही ना, की माझ्या वडिलांना या या वयामध्ये हा प्रॉब्लेम झालेला होता तर ते अजूनपर्यंत गोळ्या घेतच आहेत, तर मला पण हा प्रॉब्लेम होऊ शकतो का, किंवा मग ते हेरिडेटरी आहे का, अनुवांशिक आहे का, अशा अनेक भीती जी असते ना, ती भीती असते आपल्या मणिपूर चक्रामध्ये.
आणि काही लोक कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही. चार चौघात बोलताना किंवा त्यांना मॅनर्स नावाचा प्रकार जो असतो तो बऱ्याच वेळा माहिती नसतो, पटकन रिॲक्ट होतात किंवा एखाद्या समारंभामध्ये पटकन बोलून जातात आणि सगळा जो माहोल आहे तो खराब करतात. तर याचं एक कारण की आपलं मणिपूर चक्र हे डिॲक्टिव्ह आहे. तर मणिपूर चक्र डिॲक्टिव्ह असेल तर त्यासाठी आपल्याला आवश्यक असतं मणिपूर चक्राचं ध्यान करणं. अर्थात मणिपूर चक्र इतकं रागीट आहे किंवा इतकं ॲग्रेसिव्ह आहे, याचं एक कारण म्हणजे की मणिपूर चक्राचं जे तत्व आहे ते अग्नितत्व आहे आणि अग्नी नेहमी भडकलेला असतो आणि अग्नीला जरासं काही अग्नीला मिळालं की तो अजून भडका घेत असतो. त्यामुळे आपल्याला मणिपूर चक्रावर खूप जास्त विचार करावा लागतो. याच ठिकाणी आपल्या पोटाच्या आतड्या आहेत. मणिपूर चक्र एक्झॅक्ट आपल्या बेंबीवरती सांगितलं गेलं आहे. पोट आहे, जठराग्नी आहे. आपण म्हणतो ना की अन्न कोण पचवतं, तर आपला जठराग्नी पचवतो. पाचक रस त्याच ठिकाणी तयार होतो, तो चांगला तयार झाला पाहिजे यासाठी देखील मणिपूर चक्र आहे. आपल्या ज्या काही किडनीज आहेत त्यांना देखील स्वाधिष्ठान चक्र आणि मणिपूर चक्र चांगलं काम करतं. याच्यावरती खूप काही गोष्टी आपल्या मणिपूर चक्रामध्ये आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट मणिपूर चक्राची आणि ती म्हणजे यस, डायबिटीस, मधुमेह. या ठिकाणी पँक्रिया आहे, म्हणजे आपलं स्वादुपिंड आहे, जिथून इन्सुलिन नावाचं हार्मोन्स स्त्रवत असतं. या हार्मोन्सला जर काही म्हणजे ह्या स्वादुपिंडाला, ह्या पँक्रियामध्ये काही प्रॉब्लेम क्रिएट झाला तर इन्सुलिन जे आहे ते स्त्रवायचं थांबतं, मग आपल्याला शुगर होते. इन्सुलिन जे आहे ते आपल्या शरीरातली शुगर जे आहे ते कंट्रोल करतं बेसिकली. मग ज्यांची शुगर वाढते ती लोकं काय करतात, इंजेक्शन्स घेतात इन्सुलिनची किंवा गोळ्या खातात की जेणेकरून त्यांची शुगर जी आहे ती लेवलमध्ये येते, कारण त्यांनी आता शरीरामध्ये आर्टिफिशियली इन्सुलिन टाकलेलं आहे त्यासाठी. पण हे इन्सुलिन निर्माण करण्याचं काम कोण करतं, तर ते करतं आपलं मणिपूर चक्र. आज अनेक लोकांना म्हणजे असं म्हणतात की भारत जो आहे तो हा जरा टॉप लेवलवर आहे <laughs> डायबिटीसच्या बाबतीमध्ये, की अधिक पेशंट्स आपल्याला आढळतात डायबिटीसचे. आपलं जे काही रुटीन आहे त्यामुळे, आपले जे काही पदार्थ खातो त्याच्यामुळे असेल, टेन्शनमुळे असेल, अनेक त्यामध्ये फॅक्टर आहेत. पण मणिपूर चक्राचं ध्यान केल्यानंतर आपल्याला आपल्या डायबिटीसवरती कंट्रोल करता येतो. दररोजचा 20 मिनटं चांगला वॉक, 20 ते 30 मिनटं, त्यानंतर व्यवस्थित डाएट, आपल्या गोळ्या औषधं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज 20 ते 30 मिनटं मणिपूर चक्राचं ध्यान. मग 10-10 मिनिटाचे दोनदा करा, सकाळी एकदा करा, संध्याकाळी एकदा करा. मणिपूर चक्रामुळे डायबिटीसवरती कंट्रोल मिळवता येतो. अनेकांनी प्रूव्ह केलेला आहे. आपल्याला करून बघायला हरकत नाही. ज्यांना विश्वास वाटत नसेल, होईल का, करेल का, जमेल का, अरे मग याच्यामध्येच तर आपण अडकलो आहे की आपला बिलीफच नाही त्या गोष्टींमध्ये, आपला विश्वासच नाही आहे. मग आपण प्रत्येक गोष्टीला काय करतो, त्या सायंटिफिक प्रूव्हनी शोधत बसतो. जगामध्ये भरपूर काही गोष्टी आहेत ज्या सायंटिफिक प्रूव्हनी प्रूव्ह होतातच असं नाही.
अशा अनेक गोष्टी आहेत, करून बघायला काय हरकत आहे. आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे ना, मग आपल्याला करून बघायला काहीच हरकत नाही आहे. कारण की त्याच्यामुळे 2-3 गोष्टी होणार आहे. एक तर डायबिटीज बरा तर होणार आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही भीती असेल कुठली, ती भीती देखील आपली कमी होणार आहे किंवा आपण कोणाला घाबरत नसतो तर ती भीती वाढणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्याला पटकन रिॲक्ट व्हायची सवय असेल, पटकन राग येतो आपल्याला, शॉर्ट टेम्पर्ड असतो आणि मग घरामध्ये संवाद सुरू होतो. आमचे हे ना इतर वेळेला खूप चांगले आहेत, पण एकदा का राग वाढला की बाबा बाबा विचारायला नको. तर ह्या ज्या गोष्टी आहेत की बा आमची ही पण असते बऱ्याच वेळेला, असं काही नाही आमचे हेच म्हणून, तर आमची ही पण असते. तर मग अशा वेळेला ही जी पर्सनॅलिटी आहे, ही पर्सनॅलिटी ग्रो करण्यासाठी मणिपूर चक्र खूप जास्त आपल्याला मदत करतं की आपली पर्सनॅलिटी अजून चांगली झाली पाहिजे. पटकन राग येता कामा नये, शॉर्ट टेम्पर्ड आपण असता कामा नये, शीघ्रकोपी आपण असता कामा नये, यासाठी मणिपूर चक्र आहे. जर तुमच्यासमोर कोणी पटकन राग येणारा असेल, ज्याला डायबिटीज आहे असा व्यक्ती असेल, ज्याला अन्न पचत नाही असा व्यक्ती असेल, ज्याला पचनाच्या अनेक समस्या असा व्यक्ती आला, तर तुम्ही बिनधास्तपणे मणिपूर चक्रावरती रेकी करायची आहे. त्याला मणिपूर चक्र हिलिंग शिकवायचं आहे. तुम्ही याच्यामधून फक्त रेकी शिकणार नाही किंवा तुम्ही रेकीच फक्त करणार नाही, हिलिंगच करणार नाही, तर तुम्ही समोरच्या व्यक्तीला मेडिटेशन शिकवू शकता. आणि मी तुम्हाला सांगेल की तुम्ही शिकवायला सुरुवात करा. सुरुवातीला आपलं कोण ऐकत नाही, माझं पण कोणी ऐकत नव्हतं, <laughs> पण नंतर विश्वास ठेवायला लागले आणि आज आपण एवढ्या चांगल्या प्रकारे मदत करू शकतो आहे समाजाची. समाजामधून अनेक ज्या काही चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत त्या खरंच खूप छान वाटतात, खूप मस्त असतात. तर हे मणिपूर चक्र, अधिक माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. त्याचबरोबर पुढचं आहे हृदय चक्र. हृदय म्हटल्यानंतर आहे हृदय चालतंय. हृदय जे आहे याची पहिली ओळख आपल्याला जेव्हा ते धडधडतं म्हणजे तरुणपणामध्ये, तेव्हा ती गोष्ट जाणवते. नंतर आपल्याला जाणवतं की आपल्याला जेव्हा बीपी वाढतं किंवा बीपी लो होतं त्यावेळेला कळतं आपल्याला. जेव्हा आपण पहिल्यांदा ECG काढतो किंवा पहिल्यांदा आपण बीपी चेक करतो की आपल्या हृदय नावाची काहीतरी गोष्ट आहे. लक्षात घ्या, आपल्या शरीरामध्ये असे अनेक अवयव आहेत की जे सतत कार्यरत असतात, पण त्या काही अवयवांनी काही वेळासाठी जर समजा थोडी विश्रांती घेतली तर चालू शकतं. आपण झोपतो तेव्हा मेंदूला थोडाफार आराम मिळतो. 2-3 दिवस जेवण नाही जेवलो तर आपल्या पोटाला आराम मिळतो, ओके ना. पण आपलं हृदय जे आहे ते कंटिन्यू सुरू असतं, सुरू असतं, सुरू असतं, सुरू असतं, सुरू असतं. आपलं फुफ्फुस जे आहे ते कंटिन्यू काम करतं आहे. श्वास घेतोय, पंपिंग होतंय, श्वास सोडतोय, काम चालूच आहे, काम सुरूच आहे. रक्त शुद्ध हृदयामध्ये होतच आहे, होतच आहे, होतच आहे, होतच आहे. मग आपल्याला केव्हा तरी जाणवतं की गुंतता हृदय हे पासून किंवा तुटले हृदय हे इथपर्यंत, इथपासून ते आपल्याला मग बीपीच्या गोळ्या सुरू होणं आणि नंतर मग ती गोष्ट अगदी एन्जिओप्लास्टीपर्यंत जाणं, तेव्हा कळतं की आपलं हृदय आहे. पण या हृदयाची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर ते हृदयाची काळजी आपल्याला घ्यायची असते हृदय चक्राच्या माध्यमातून. हृदयचक्राचं ध्यान करायचं असतं. हृदयचक्र खूप महत्त्वाचं भूमिका पार पाडतं आपल्या शरीरामध्ये या ठिकाणी हृदय, फुफ्फुस आणि आपलं यकृत म्हणजे लिव्हर या तीन गोष्टी कंट्रोल करण्याचं काम होतं. त्याचबरोबर आपण जो श्वास घेतो तो श्वास व्यवस्थितपणे संपूर्ण शरीरभर प्रत्येक रक्ताच्या त्या पेशीपर्यंत पोहोचण्याचं काम देखील हे हृदयचक्र व्यवस्थित असेल तर चांगल्या प्रकारे केलं जातं. यासाठी हृदयचक्र जे आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हृदयचक्राचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला जाणवतं की आपल्याला जर हाय बीपी किंवा लो बीपी असेल तर आपलं बीपी जे आहे, ब्लड प्रेशर जे आहे ते आपलं बऱ्यापैकी कंट्रोल झालेलं आहे, त्याला कंट्रोल मिळालेला आहे आणि आपल्याला खूप रिलॅक्स हायसं वाटतं, खूप फ्रेश वाटतं आहे. तर हृदयचक्र हे महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे कोणी बीपीसाठी किंवा श्वास घ्यायला त्रास होतोय, दमा आहे, लिव्हर खराब आहे, तर तुम्ही हृदयचक्रावरती रेकी हिलिंग देऊ शकता. कशी द्यायची आहे पुढच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे, काळजी करू नका. हृदयचक्र जे आहे याचं तत्व जे आहे या ठिकाणी बघा की श्वास घेतो, श्वास सोडतो, श्वास घेतो, श्वास सोडतो. श्वास म्हणजे वायू, म्हणून ते वायुतत्व, म्हणून ते वायुतत्व आहे. तर यासाठी हृदयचक्र हे वायुतत्वाचं आहे. आपण एकदा पटकन पाहूया की कोणते कोणते तत्व कसे आहेत. बघा, मूलाधार चक्र पृथ्वीतत्व आहे, स्वाधिष्ठान चक्र जलतत्व आहे. आत्ता आपण पाहिलं मणिपूर चक्र हे आहे अग्नितत्व आणि आत्ता आपण जे पाहिलं हृदयचक्र ते आहे वायुतत्व. आणि वरचे तीनही तत्व जे आहेत ते आकाश तत्वाचे, आपण त्यावेळेचा अभ्यास करणार आहोत. मणिपूर चक्राचा रंग सांगितला गेलेला आहे पिवळा, हृदय चक्राचा रंग सांगितला गेलेला आहे हिरवा. फिक्स ठेवायचं डोक्यामध्ये, अजिबात कन्फ्युजन करायचं नाही. मणिपूर चक्र, हृदय चक्र, प्रश्न विचारला गेला आहे की तुम्ही जे बीजमंत्र सांगता ते किती वेळा करायचं. मी सांगेल की तुम्ही 10 वेळा करा, पण त्याही पलीकडे सांगेल की न मोजता करा. कारण की होतं असं की आपल्या काउंटिंगवर लक्ष आता आपण ते व्यवस्थित करू शकत नाही. एखादं चक्र कमी जास्त झालं मंत्र म्हणजे त्याचे काही हरकत नाही आहे. समजा मूलाधार चक्र 12 वेळा झालं, मणिपूर चक्र जे आहे ते 10 वेळा झालं, 8 वेळा झालं, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. एका वेळा सप्तचक्राचं ध्यान करायचं आहे का असंही नाही आहे. आपण ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपल्या सप्तचक्राच्या कोर्समध्ये केलेला आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये देखील डिस्क्रिप्शनमध्ये ते सप्तचक्राचे जे प्लेलिस्ट आहे ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. थोडक्यात आपण मणिपूर चक्र आणि हृदय चक्र कसं ॲक्टिव्ह करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. डोळे बंद करायचे आणि आपल्या मणिपूर चक्रावरती पिवळा रंग पाहायचा आहे. म्हणजे मणिपूर चक्रावर आपल्या बेंबीवरती पिवळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं असं इमॅजिन करायचं आहे. याचा मंत्र आहे रम, मणिपूर म्हणून रम. दीर्घ श्वास घ्यायचा, रम रम.
रं. मणिपूर चक्र. आता हे चक्र थोडंसं अजून वरती एनर्जी येऊ द्यायची आणि पाहायचं आहे आपलं हृदय चक्र. हृदय चक्राचा रंग हिरवा, ते फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं आहे असं इमॅजिन करायचं. एक थोडक्यात माहिती सांगतो की हृदय चक्राचं स्थान कसं शोधायचं असतं. आपला हात असा घ्यायचा, हा सरळ आला पाहिजे. ओके. आपल्या उजव्या हाताचा अंगठा अशा प्रकारे रुद्र मुद्रा याला म्हणतात किंवा लिंग मुद्रा म्हणतात, अशा प्रकारे करायचं. आणि इथे अंगठा जिथे आहे तिथे आपण बोट ठेवायचं आहे. तर या ठिकाणी सांगितलं गेले हृदय चक्राचं स्थान. तर हृदय चक्र इथे इमॅजिन करायचं आहे. ओके, डोळे बंद करायचे. आपल्या हृदय चक्रावरती हिरव्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतसं पाहायचं आहे आणि याचा मंत्र आहे हृदय म्हणून यम. दीर्घ श्वास, यम यम यम. थोडं आरामात करा. माईकमधून य म नाही ऐकू येत, र म नाही ऐकू येत, ग ऐकू येतो. हे मला पण माहिती आहे, अनेकांनी प्रश्न विचारला आहे. तर तो यम असाच मंत्र आहे. र नंतर म, य नंतर म, व नंतर म. म आहे, म म मक्याचा हा म आहे, ग नाही आहे, गणपतीचा ग नाही आहे, तर म आहे. तर त्यामुळे तेच मी हवं तर लिहून देतो तुम्हाला की कुठले मंत्र आहेत ते. तर मच शक्यतो म्हणा, शक्यतो म्हणजे मच म्हणा, रंग नाही आहे, रम आहे, यंग नाही आहे, यम आहे. तो माईकमधून आवाज असा येतो म्हणून मी पुन्हा एकदा रिपीट करतो की तुम्हाला हे मंत्र जे आहे सप्तचक्राचे हे शक्यतो मोजू नका आणि सुरुवातीला मोजायचे झाले तर 10 वेळेला इनफ आहे. प्रत्येक चक्र 10-10 वेळेला इनफ आहे. आणि एखादं चक्र मागे पुढे झालं काही हरकत नाही आहे. सप्तचक्राचं एकत्रित ध्यान करायचं, एकाच वेळा सगळे चक्र केले पाहिजे का? तर एक नियम आहे की 21 दिवस तरी सगळे चक्र एकत्रितपणे करा. नंतर तुम्ही प्रत्येक दिवशी एक एक चक्र घेऊ शकता किंवा ज्याची तुम्हाला गरज वाटते आहे ते चक्र तुम्ही घेऊ शकता. तर आज आपण पाहिलं मणिपूर चक्र आणि आपलं हृदय चक्र. मणिपूर चक्राच्या बाबतीमध्ये एक सांगायचं आहे की याला ऊर्जा केंद्र असं म्हणतात. आपल्या सप्तचक्रांना किंवा सप्तचक्रांपैकी ज्या चक्राला ऊर्जेची गरज असते त्यावेळेला मणिपूर चक्र जे आहे ते अधिक प्रमाणामध्ये ऊर्जा पुरवण्याचं काम करतं.
जेव्हा आपण एक खेळाचा किंवा क्रिकेटचा विचार करूया, आपलं आज्ञाचक्र जे आहे ते कोच आहे आणि आपलं मणिपूर चक्र जे आहे ते कॅप्टन आहे. त्यामुळे रेकीची अधिकतर ऊर्जा आपल्या मणिपूर चक्रामध्ये सेव्ह असते. मी परत रिपीट करतोय, आपल्या शरीरामधली जी काही एनर्जी आहे, जी काही रेकी आहे, हिलिंग आहे, याची जी ऊर्जा आहे ही आपल्या मणिपूर चक्रामध्ये सेव्ह असते. त्यामुळे मणिपूर चक्र हे आपल्याला नेहमी एनर्जी देतं. तुम्हाला कधी कंटाळा आला असेल एखादा प्रवास करायला, एखादा पुस्तक वाचायला, एखादा व्हिडिओ बनवायला, तर तुम्ही मणिपूर चक्राचं 2 मिनटं फक्त रम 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 ध्यान करा, लगेच तुम्हाला एनर्जी मिळणार आहे. इथूनच आपण समोरच्या व्यक्तीला एनर्जी देत असतो आणि त्याची एनर्जी आणि आपली एनर्जी डिस्कनेक्ट करण्याचं काम देखील मणिपूर चक्रच करतं. एनर्जी डिस्कनेक्ट कशी करायची हे आपण खूप डिटेलमध्ये नंतर शिकणार आहोत. ओके, तर ह्या व्हिडिओमध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, नोट्स काढून ठेवा, आधीचे सप्तचक्राचे व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या अनेक गोष्टी क्लिअर होतील. जी एक टेंडन्सी आहे, मी सिक्रेट सांगतो तुम्हाला की जेव्हा मला एखादी गोष्ट शिकायची असते ना, त्यावेळेला माझी बुद्धी लावून आणि त्याचबरोबर जेवढं काय मला अभ्यास करण्यासारखं आहे त्या सगळ्या गोष्टी अभ्यासून मी ते तुमच्यासमोर किंवा अन्य कोणासमोर किंवा जे काही व्याख्यानं करायचो त्यावेळेला मी प्रेझेंट करत होतो. त्यामुळे तुम्हाला जितकं शक्य आहे याच्यामध्ये घुसायचंच आहे ना, जेवढा अभ्यास करताल तेवढा अभ्यास करा, बघा तुम्हाला एक वेगळा आनंद मिळणार आहे. लगेच टेन्शन घेऊ नका, लगेच SMS करू नका, म्हणजे प्रश्न विचारू नका. चांगले 2-3 व्हिडिओ, 2-3 वेळा आपला हा व्हिडिओ पहा, याच्यामध्येच उत्तर असणार आहे. आणि जे काही नाही समजणार तेव्हा तुम्ही प्रश्न विचारू शकता. अनेकांना मी पाहिलेले की लगेच प्रश्न विचारतात, मी सांगतो की याच व्हिडिओमध्ये याचं उत्तर आहे. ह्यामुळे होतं असं ना की आपली जिज्ञासू वृत्ती जी आहे ना, किंवा आपली जी ग्रास्पिंग पॉवर आहे ते आपणच कमी करतो. सर नाही समजलं, मला ही गोष्ट नाही कळली, बघा, अभ्यास करा, विचार करा, त्याच्यातून अजून काही कंक्लुजन निघतं का ते बघा. स्वतःची आपण बुद्धी वापरू शकतो याच्यातून, स्वतःचे काही निष्कर्ष निकष आपण लावू शकतो, तरच आपण चांगले हिलर बनू शकणार आहोत. कारण की आपल्याला अभ्यास फार मोठा अभ्यास आहे आणि तो अभ्यास आपल्याला अगदी मनापासून करायचा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. रेकीचे व्हिडिओ थोडे मोठे होतील पण ते व्हिडिओ पहा, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी इन्फॉर्मेशन अधिक त्याच्यामधून आपल्याला मिळणार आहे. आज आपण मणिपूर चक्र आणि आपलं हृदय चक्र पाहिलं. दोन्ही चक्र परफेक्ट करा, या 2 दिवसामध्ये प्रॅक्टिस करा. मग आपण कंठचक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र एकत्र घेणार आहोत आणि मग आपण रेकीचे जे काही ॲक्च्युअल अभ्यास आहे, आपण ॲक्च्युअलच अभ्यास करत, पण रेकीचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाकडे आपण वळणार आहोत. रेकीमध्ये किंवा जगातल्या कुठल्याही मेडिटेशनसाठी, ध्यानासाठी सप्तचक्र महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. आपली एनर्जी सप्तचक्रातून वाढवा, कारण की तुम्हाला ती एनर्जी रेकीच्या वेळेला वाढवायची आहे. आणि नक्की तुम्ही कमेंट करा. नाही आवडला व्हिडिओ डिसलाईक करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. आवडला नक्की लाईक करा, मनापासून लाईक करा, एक कमेंट करा, कारण की तुमचं एक कमेंट आम्हाला हुरूप देतं. आम्हालाच नव्हे तर जे लोक पहिल्यांदा व्हिडिओ बघणार त्यांना देखील हुरूप मिळणार आहे. एकच असं लाईक करणं किंवा फक्त व्हिडिओ कसा वाटला ते विचारणं, फक्त प्रश्न विचारल्यापेक्षा त्या व्हिडिओला ॲप्रिशिएट करणं हे देखील खूप चांगलं असतं. Wish all the best. Video पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही रेकीचा अभ्यास अगदी मनापासून करता आहात, खरंच thank you. आणि मी ज्याप्रमाणे म्हणतो की आपण खूप चांगले हिलर नक्की बनणार आहोत. धन्यवाद.